नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज ते गेले लासलगावला, कांदे नेलेले तर आपले तर गाडीसोबत. तर ते अजून काय आले नाही, आता 4:30 वाजत आले. तर गाईचं चाललं आहे केव्हांचं, तिला लागली आता भूक, कारण की लवकरच रोजचं चारा पाणी होऊन जातो 4 वाजेच्या आत. आज थोडं लेट झालं आहे, कारण की मी एकटी असल्यामुळे मला मक्कामधून जायला भीती वाटते. तर मी आज सोयाबीनीतच घ्यायचं विचार चालू आहे माझं. हे बघा, लकी पण मस्त असं झोपलंय. लकी इकडं बाय, चाल पाय इकडं, हा आळस देतोय. तर लकीला सकाळी सकाळी मोकळं सोडलेलं होतं, तेव्हाच माझा विचार चालू होता की म्हटलं आता त्याला असं झोपलेलं मी दाखवते, सकाळी सकाळी नाही दाखवत, तर एखाद्या दिवशी त्याला सकाळी सकाळी पण दाखवणार आहे मी कसं दिसतो. तर सकाळी सकाळी इतका गुबरुळा गुबरुळा होईल दिसतो, आणि संध्याकाळी ज्यावेळेस त्याला वट्ट्यावर सोडतो ना, असं वाटतं की वाघच बसलेला आहे वट्ट्यावरती, आमचे राखण करतोय. <laughs> इतका भारी दिसतो. तर चला मी आता सोयाबीनीतलं गवत पहिले घेऊन घेते. तर कालचे जे 1-2 कॅरेट निघालेले कांदे ते मस्त इथं पसरून दिले, जास्त काही निघाले नाही बघा, एवढेच निघाले, ते मस्त असे पसरून दिले 2 कॅरेट. तर सुकून जातील आता भारी. तर हे बघा, इथं चाळीचा पत्रा तुटलेला आहे आपला. तर तो कशाने तुटला होता, तर ज्यावेळेस आपण कांदे वगैरे वाहत होतो तर काहीतरी वाजल्यासारखं वाटलं मला, तर कांदे वगैरे वाहत होतो त्यावेळेस ट्रॉली मी त्याला टाकली होती, तर त्याच्यामुळे तो तुटला होता, कारण की आपले पत्रे सिमेंटचे त्याच्यामुळं. तर हे बघ, इथं ना थोडंसं असं गवत वगैरे चालू विचार मक्कामधलंच घ्यायचं, भारी गवत आहे एकदम, कारण की इथं ना औषध मारायचं राहिलं असणार आहे ज्यावेळेस तणनाशक आपण मारलं त्यावेळेस. आणि ते बांधाच्या गवतासारखं गवत आहे, हे बघा बांधाच्या गवतासारखं गवत आहे ते. तर आपला हा इकडचं पाऊस बघा, वातावरण झालंय असं वाटतंय येईल, ढगाळ मस्त वातावरण गावाकडचं, भारी वाटतंय. तर हे बघ इकडचं, आणि इथून जे हे गिन्नी गवत जर नसतं तर भवानी आपल्याला अशी पूर्ण दिसली असती, पण तेवढं गिन्नी गवत बघा किती वाढलेलं आहे मोठं, एवढं उंच मंदिर जे आहे ते झाकलं, फक्त काहीतरी असं एवढं टोक मंदिराचं ठेवलंय.
तर आता मका जी आहे ती बिट्ट्या पण टाकायला सुरू केल्या मकाने. इथली थोडीशी बारीक छोटी छोटी जी मका होती ती कापून नेली आणि आता अशी मका जी आहे ती मका वाढलंय, त्यामुळे मी घास कापायला काही गेले नाही, त्या साईडने जावं लागतं एकटीला. पण मग छोटीशी जी तिकडे एवढं न्यायचं ना आणायचं. तर हे बघा पाऊस पण आला, म्हणजे थोडंसंच आला पण इतकी चिकचिक करून गेला, बुरबुरच आहे असं धडाधडा येतंय नाही एकदाच, पण सगळी बुरबुर. हे बघ, एवढं गवत घेतलं मी आणि ते पण आले आता वजन यायला. तिकडं एवढं पूर्ण लाईन इथपर्यंत काढत आणली. भारी लोण्या होता, लोण्याचंच गवत होतं, खाऊन गेला तर काय एवढं.
तर आजचा जो कांद्याचा मार्केट गेला आपलं ते अक्षरशः 1181 रुपयानं मार्केट गेलं. म्हणजे बाजारभाव इतके पडले. तर सांगायचा विषय असाच आहे की आपण
तर आपण पहिल्यांदा गाडी नेली होती ती विंचूरला, पण ती पण खूप कमी गेली.
कमी गेल्यानंतर म्हणजे ती 853 रुपये गेली. त्याच्यानंतर आपण ती लासलगावला नेली तर तिथं पण 1181 रुपये गेली. पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच त्याच्यात आपल्याला काही परवडत वगैरे परवडलं नाही, काही नाही. फक्त कांदे चांगले होते त्याच्यामुळे आपण ठेवत गेलो. 15 ऑगस्ट नंतर भाव वाढतील किंवा जे प्रत्येक शेतकऱ्याची आशा आहे की दोन पैसे त्याला वाढून भेटतील किंवा काय होतील. टमाट्याचं शेप तीच गंमत झाली. त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट सांगू राहिलो की निसर्गाच्या आणि बाजारभावाच्या भरोश्यावर राहू नका. आपल्याला काहीतरी असा व्यवसाय करायचा आहे की ज्याच्यातून आपल्याला दोन पैसे की आपण समजा एखादी गोष्ट आपण ती तयार केली तर ते तयार केलेल्याचा जो होणारा खर्च प्लस त्याच्यावरती आपल्याला निदान भाव ठरवायची तरी हे झाली पाहिजे. आणि असं एकमेव जोड व्यवसाय की शेळी पालन, ज्याच्यामध्ये आपण जन्माला आलेल्या बोकड्या ते जर आपण लिहून ठेवलं की याला विक्रीपर्यंत किती खर्च आला तर आपण त्याला थोडंफार 1000 2000 रुपये इकडं तिकडं करून आपण त्याची विक्री करू शकतो.
पाऊस आला,
त्याच्यामुळं आपल्याला तो व्यवसाय करायचा आहे आणि ह्या गोष्टीमुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगत राहतो.
लय जोरात आलं पाळ.
बस.
घ्या ते बंद करा ना, हे करा ना, डायरेक्ट असंच घेतं ना ते, उचलूनच घ्या डायरेक्ट. हे या साईडने पूर्ण असं भरून आलंय, दूर दूर झालंय सगळं. सकाळचं नव्हतं, आत्ता शिकायला तसं ऊन पडेल होतं आज. काय डायरेक्ट उचलून घ्या ना,
राहिलं ते.
राहिलंच का? घ्या ना घेऊन.
जाऊ चला.